जय जय रघुवीर समर्थ. आज आपण गोष्ट ऐकणार आहोत चिंता करितो विश्वाची. चला तर मग गोष्टीला सुरुवात करूया. शके पंधराशे सदोतीस उजाडलं. नारायणाने वडिलांबरोबर नव्या वर्षाची गुढी उभारली. वाऱ्याने पुस्तकाची पाने फडफडत उलटावीत तसे नवीन वर्षाचे दिवस गेले. मार्गशीर्ष शुद्ध नवमी आली. सूर्याजीपंत आता खूप थकले होते. कालपुरुषाने आपली मूठ उघडली आणि काळे भविष्य बाहेर आले. पंतांना मृत्यूची चाहूल लागली. गंगाधराला जवळ बोलून त्यांनी अवखळ नारायणाची काळजी घेण्यास सांगितले. तसे त्यांचे शेवटचे शब्द अस्पष्ट झाले. सूर्याजीपंत इहलोक सोडून गेले. रानूबाईंवर वैधव्याची कुऱ्हाड कोसळली. नारायण पोरका झाला. सूर्याजीपंत गेले नि अनुग्रह देण्याचे राहून गेले. मात्र आता गंगाधरावरची जबाबदारी वाढत गेली. आता तो श्रेष्ठी झाला होता. वडिलांचे कुलकर्णीपण सांभाळू लागला होता. आल्या गेल्यांना अनुग्रह देऊ लागला होता. एक दिवस वडील बंधू गंगाधर कुणास अनुग्रह देत असता नारायण तेथे जाऊन उभा राहिला. गंगाधर कडाडले, इथं का उभा राहिलास तू? त्यावर नारायण म्हणाला, आज मलाही अनुग्रह द्या. अनुग्रह म्हणजे रे काय? श्रेष्ठींनी कौतुकाने विचारले. त्यावर नारायण म्हणाला, मला नाही माहीत. त्यानेही बालभावनाने चटकन उत्तर दिले. त्यावर श्रेष्ठी म्हटले, आम्ही तुम्हाला अनुग्रह नाही पण खाऊ देणार आहोत आज. त्यावर नारायण म्हणाला, मला नको खाऊ, मला राम दाखवा, मला मारुती दाखवा. त्यावर श्रेष्ठी म्हणाले, दाखवू दाखवू बरं, पण अजून तू लहान आहेस. त्यावर नारायण म्हणाला, मग काय लहान मुलांना काय देव दिसत नाही? त्यावर श्रेष्ठी म्हणाले, असं नाही काही, पण आता आम्ही कामात आहोत, मारुतीच्या देवळात जा बघ तू. नारायण रागवला आणि मारुतीच्या देवळात गेला. नारायण अलीकडे उदास दिसत होता. दिवसेंदिवस अधिकच उदास होत होता. दिवसभर तो बाहेर असायचा. वडील गेले नि मंत्र देण्याचे राहून गेले म्हणून त्याला चुटपुट लागली. तो विचार करायचा. दिवसभर बाहेरच असायचा. पोराकडे पाहून रानूबाईंच्या पोटात तुटायचे. एक दिवस नारायणाला जवळून घेऊन त्या म्हणाल्या, नारायणा. त्यावर नारायण म्हणाला, काय गं आई? त्यावेळ आई म्हणाली, गंगाधर तुझ्यापेक्षा तीनच वर्षांनी मोठा. कुलकर्णीपणाचे काम त्याला पाहावे.